संपूर्ण भारतामध्ये मेळघाट हे क्षेत्र कुपोषण, मातामृत्यू, बालमृत्यू याकरिता कुप्रसिद्ध आहे. मेळघाटच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्यामध्ये अमरावती जिल्ह्याचे BRGFमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. असे असले तरी सद्य परिस्थितीमध्ये कुपोषणाने ग्रस्त असलेल्या मेळघाट क्षेत्रातील महत्त्वपूर्ण असणारी Dharni panchayat समिती प्रभारी अधिकाऱ्यांच्या भरवशावरती सुरू आहे. परिणामी कोणत्याही क्षणी Dharni panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागामध्ये पाणी व स्वच्छता आणि आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. Dharni panchayat समितीचे तत्कालीन गटविकास अधिकारी महेश पाटील यांची प्रशासकीय बदली झाल्यापासून Dharni panchayat समितीचा पदभार चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी Dharni panchayat समितीचा प्रभार सांभाळल्यापासून मोजक्याच वेळा धारणीला भेट दिलेली आहे. परिणामी ग्रामीण भागामध्ये पाणी, स्वच्छता सोबतच आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. Dharni panchayat समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी जयंत बाबरे पाहिजे त्या प्रमाणात Dharni panchayat समितीकडे लक्ष देण्यास असमर्थ ठरत आहेत. परिणामी Dharni panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागांमध्ये कोणत्याही क्षणी साथीचे रोग पसरून मोठी जीवितहानी नाकारता येत नाही. वेळीच शासन स्तरावर निर्णय घेऊन Dharni panchayat समितीकरिता पूर्णवेळ उच्चश्रेणी गटविकास अधिकारी देण्याची मागणी नागरिकांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.